कधी कधी विचार न करता घाईघाईत घेतलेला निर्णय नंतर पश्चाताप करायला भाग पाडतो. काही व्यक्तींमध्ये जरा जास्तच उत्साह असतो. याच उत्साहाला उधाण आलं की उत्साह कधी अनाठाई धाडसामध्ये बदलून जातो ते कळतही नाही. कधी कधी काही धाडसी प्रयोग यशस्वी होतात, पण हेच प्रयोग अंगलट येऊन अगदी जीव जाईपर्यंतची अनेक उदाहरणे आपण आपल्या आजूबाजूला बघतच असतो. दररोज जे काही अपघात होतात त्यातले वीस टक्के अपघात हे विनाकारण काहीतरी अतिधाडस केल्याने होतात. आता हेच बघा ना, या कार चालकाचंही असंच, ज्यामध्ये कार ड्रायव्हर लहान आणि अरुंद पुलावरून पूर आलेला असताना कार बाहेर काढण्याचा प्रयत्न करतो, तर त्याच्या खालून एक वेगवान नदी वाहत असून नदीला पूर आला आहे. अशा पद्धतीने हिंमत करणाऱ्या लोकांची आपल्याकडे काही कमी नाही. मात्र हा व्हिडिओ पाहून तुम्हीही श्वास रोखून धराल. सोशल मीडियावर हा व्हिडिओ सध्या चांगलाच व्हायरल होत आहे. काही जणांना या कार चालकाची हिंमत आवडली आहे, तर काही जणांना अशी जीवावर उदार होऊन केली जाणारी हिंमत म्हणजे मूर्खपणा वाटतो आहे. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, प्रचंड मोठी नदी वाहत आहे. त्या नदीला पूर आल्यामुळे पुलाच्या वरून पाण्याचा प्रवाह जात आहे. या पुलाची अवस्था फारशी चांगली वाटत नाहीये, म्हणजे कधी पूल तुटेल याचाही नेम नाही, अशी एकंदरीत परिस्थिती दिसत आहे. मात्र या काल कार चालकानं पुढे धोका दिसत असूनही मृत्यूच्या दारातून जायचं ठरवलं. एक छोटीशी चूक आणि कार थेट नदीत पडेल असे वाटते. ते पुढच्याच क्षणी पाण्याच्या प्रवाहातून कारला पुढे जाता येत नाही आणि कार पुराच्या पाण्यात वाहून जाते. सोबतच पूर आल्यामुळे पाण्याने रौद्र रूप धारण केलं होतं, त्यामुळे पुढच्याच क्षणी पूलही वाहून गेला. हा व्हिडिओ इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आला आहे.